आज जागतिक महिला दिन. भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी, राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, अंतराळवीर कल्पना चावला, धावपटू PT Usha ते अगदी बॅडमिंटन प्लेयर PV Sindhu या आणि यासारख्या अनेक स्त्रियांचं कर्तृत्व त्यांचं नाव घेतलं की चटकन डोळ्यासमोर येतं, त्यांचा संघर्ष आठवतो. या सगळ्या महिला आपापल्या क्षेत्रात सर्वोत्कृष्ट ठरल्याच, पण फक्त महिला म्हणून नाही तर माणूस म्हणूनही आदर्श ठरल्या. सगळ्या जगासमोर कष्ट, जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासासाठीचं एक अखंड प्रेरणास्थान त्या बनल्या. असं असताना मात्र काही महिला तुमच्या आमच्यात वावरत असतात, सर्वसामान्य स्त्रियांप्रमाणे जगत असतात, मात्र त्यांची काहीतरी करून दाखवण्याची जिद्द आणि त्यासाठी केलेला संघर्ष मात्र असामान्य असतो. त्यांचा संघर्ष स्वतःसाठी असतो, समाजाला चांगलं घडवण्यासाठी असतो. या मार्गात असंख्य काटे असतात, खाच खळगे असतात. कधीकधी या मार्गाने चालत असताना असंख्य काटे रुततात, त्यानं पाय रक्तबंबाळ होऊन जातो. पण त्याची पर्वा न करता अथक प्रयत्नांची शिकस्त करत ते यशाचं शिखर गाठतातच. अशाच एका असामान्य महिलेची ही गोष्ट. एखादी स्त्री नोकरी करते, व्यवसाय करते, समाजसेवा करते, राजकारणातही जाते, पण कुणी एक एक मूल गोळा करत एका छोट्याशा खोलीत शाळा सुरू करू शकते? मुलांना शिक्षण मिळावं यासाठी पैसा नाही म्हणून खचून न जाता विद्यार्थ्यांचे गणवेश शिवून, पुस्तकं विकून शाळेसाठी पैसा उभा करू शकते? एक स्त्री खरंच एवढं करू शकते? कल्पना तरी केली जातीये का? पण ही कल्पना सत्यात उतरवली आहे ती प्रतिभाताई पाटील शाळेच्या मुख्याध्यापिका वैजयंता मिसाळ यांनी.
आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ VL Misal madam यांचा आम्हाला फार अभिमान वाटतो. त्या नेहमी आम्हाला शिस्त लावण्याचा प्रयत्न करतात. त्या अतिशय शिस्तप्रिय आहे. त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये अनेक संघर्ष केले आणि ते त्यांचे मार्गदर्शन आम्हाला करतात. त्यांच्या संघर्षातून आम्ही आमच्या संघर्षामध्ये कसे विजयी व्हावं याची शिकवण मिळते. त्यांना असे वाटते की आम्ही ह्या समाजात एक नागरिक म्हणून, एक सुरळीत नागरिक म्हणून वावरावं, ते आम्ही पूर्ण करू आणि त्यांच्या संघर्षाला आणि त्यांच्या संघर्षातून शिकलेल्या आमच्या संघर्षाला यशस्वीपणे पार पाडू.
अपार कष्ट करणाऱ्या जिद्दी मुख्याध्यापिका वैजयंताताई यांची शाळा हर्सुल टी पॉईंट इथं मोठ्या ऐटीत उभी आहे. शाळा 3 ताळी असून पूर्व प्राथमिक, प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक अशी या शाळेची विभागणी आहे. शाळा सर्व सोयीसुविधांनी परिपूर्ण आहे. वैजयंताताईंनी शाळेत खेळीमेळीचं वातावरण निर्माण केलंय. विविध प्रकारचे शिक्षणपूरक उपक्रम राबवून लहान विद्यार्थ्यांना, मुलांना त्यातून शिकवलं जातं. शाळेतल्या प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैजयंताताईंचं वैयक्तिक लक्ष असतं.
परिपाठानंतर विद्यार्थ्यांना वर्तमानपत्रातून देशविदेशातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या निवडून विद्यार्थ्यांकडून त्या वाचून घेतल्या जातात. समाजातल्या घडामोडींचा संदर्भ घेऊन बोधकथा तयार करणे आणि त्या बोधकथेतून काय बोध घेतला हे विद्यार्थ्यांकडून जाणून घेणे यासारखे अनेक उपक्रम शाळेमध्ये राबवले जातात.
या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय मिसाळ मॅडम यांच्यासोबत काम करत असताना खूप आम्हाला आनंद होतो, कारण जवळजवळ 20-22 वर्षापासून मी काम करत आहे आणि माझे कर्मचारी काम करत आहे. काम करत असताना मॅडम जितकं स्ट्रिक आहे तेवढ्या प्रेमळसुद्धा आहे. तर आम्हाला खूप त्यांचा आदर वाटतो आणि समाजातही त्यांचं खूप नावलौकिक आहे. आमच्या शाळेमध्ये मी जर म्हटलं की प्रतिभाताई पाटील, तर तुम्ही मिसाळ मॅडमच्या शाळेतले का, इतकं त्यांचं लोकांवरचं प्रेम आम्हाला समाजामध्ये पाहायला मिळतं आणि आमच्या मॅडमचा आम्हाला खूप गर्व वाटतो.
शाळेत दोन्ही सत्रांमध्ये सगळ्या विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन दिलं जातं. विद्यार्थ्यांना वर्गनिहाय रिंगण करून जेवणासाठी बसवलं जातं. विद्यार्थ्यांप्रमाणेच शिक्षक देखील याच प्रकारे एकत्र बसून जेवणाचा आस्वाद घेतात. यावर वैजयंताताई असं म्हणतात की सुरुवात ही आपल्यापासूनच करायला हवी ना.
एक स्त्री म्हणजे समाजात क्रांती घडवून आणण्याची एक शक्ती असते आणि एक आदर्श शिक्षिका आणि स्त्रीचं जिवंत आणि मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय सौ. VL Misal madam, ज्यांच्या मार्गदर्शनातून आम्ही अनेक चांगले कार्यक्रम समाजात घडवून आणतो, ज्यांच्या मार्गदर्शनातूनच अनेक विद्यार्थी आज मोठ्या मोठ्या पदावर गेले आहेत. अशा या मॅडम आम्हाला लाभल्या याचा आम्हाला भाग्य आहे.
वैजयंताताई यांनी स्वखर्चानं मोठं ग्रंथालय थाटलंय. वाचनाची आवड असणाऱ्या मुलांना इथं वाचनासाठी प्रोत्साहन दिलं जातं. ग्रंथालयात विविध लेखकांची पुस्तकं उपलब्ध आहेत. ललित लेखन, कविता, व्यक्तिविशेष, रहस्यकथा तसंच ज्ञानपीठ विजेत्यांची, साहित्य अकादमी मिळालेल्या लेखक लेखिकांची देखील पुस्तकं या ग्रंथालयात उपलब्ध आहेत. वैजयंताताई असं म्हणतात, लेखकानुसार पुस्तकं वाचण्यापेक्षा त्यांच्या साहित्यानुसार, लेखनानुसार पुस्तकं वाचा. व्यक्ती कधीही मोठा नसतो, त्याचं लेखन हे मोठं असतं.
मी वैजयंता मिसाळ. मी वयाच्या 15 ते 16 वर्षापर्यंत एक अडाणी महिला होती. पण जेव्हा इंदिरा गांधीच्या काळात चौथी, सातवी आणि दहावी ही रात्रीच्या शाळेतून मी पास केली आणि त्यानंतर एक डेडला माझा नंबर लागला. 5 ते 6 मुलांपासून या शाळेची 91ला सुरुवात केली आणि अनेक अडचणी, अनेक समस्या असताना एका रूम पासून आज ह्या मोठ्या बिल्डिंगमध्ये स्वतःच्या शाळा आलेली आहे. हे करत असताना खूप अडचणी आल्या, पण त्या प्रत्येक अडचणीवर मात करायचं सामर्थ्य हे माणसामध्ये असतं, हे मात्र मला रात्रंदिवस माझ्या मनामध्ये तेवत होतं की कोणतीही समस्या माणसापेक्षा मोठी नसते. या समस्येवर मार्ग काढणारा फक्त माणूस असतो आणि आपण माणूस आहोत. आपल्याकडे ध्येय असलं पाहिजे, उच्च विचार, पक्का इरादा आणि कठोर परिश्रम याच्यामधून या शाळेचं स्वप्न साकार केलेलं आहे.
एकट्या वैजयंताताईंनी शाळा सुरू केली तेव्हा एक एक मूल गोळा करण्यापासून त्यांचा संघर्ष सुरू झाला. समाजातील काही लोकांनी त्यांना त्रास देण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्रासाला घाबरून त्या मागे फिरल्या नाहीत. त्यांचे अथक प्रयत्न हे चालूच राहिले. संकटावर मात करणारी स्त्री म्हणून वैजयंताताई यांना आज ओळखलं जातं. बघता बघता शाळेत विद्यार्थी वाढत जाऊ लागले आणि वैजयंताताईंच्या शाळेचे एका भल्या मोठ्या वटवृक्षात रूपांतर झाले. अशा या वैजयंताताई मिसाळ यांच्या कामगिरीला मानाचा मुजरा.